नमस्कार मंडळी, चला तर मग आपण आज गावरान पद्धतीने अबईच्या शेंगाची सुकी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी शेतातून शेंगा तोडून आणायच्या आहेत. तर ते भुईमुगाचं शेत आहे, त्यामध्येच काही बिया लावलेल्या होत्या आईने, तर त्या शेंगा मी तोडून आणत आहे आणि आईसुद्धा आहे, दोघींनी आम्ही शेंगा तोडून आणलेल्या आहेत. तर बघू शकता अबईच्या शेंगाचं झाड या पद्धतीचं असतं आणि गावरान पद्धतीने या शेंगा आहेत. तर पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे त्यावरती माती वगैरे उडलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे तोडून झाल्यावरती आणि खूप मस्त ही भाजी लागते, नक्की बनवून बघा. जर तुमच्याकडे नसेल तर बाजारामध्ये जर विकायला दिसली कुठं तुम्हाला तर नक्कीच विकत घ्या आणि अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून खा. खूप चविष्ट चवदार शेंगाची भाजी लागते. चला तर मग आता शेंगा तोडून आणलेल्या आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आणि या शेंगा ज्या आहेत ना त्यातल्या मी निम्म्या शेंगा बनवणार आहे. तर अशा कोवळ्या पद्धतीच्या घ्यायच्या, जास्त मोठ्या निब्बर शेंगा घ्यायच्या नाही ना तर त्यामध्ये बिया असतात आणि सालंसुद्धा एकदम कडक असतात, त्यामुळे कोवळ्या शेंगाच घ्यायच्या आहेत. तर कोवळ्या शेंगा घेतल्या, मस्त स्वच्छ धुवून घेतल्या, दोन्ही साईडचे देठं काढून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने चाकूने कट करून घ्यायचा किंवा तुम्ही विळीवरती कट करून घेऊ शकता. या पद्धतीच्या छोट्या छोट्या साईजमध्येच कट करून घ्यायच्या आहेत. चला तर मग सगळ्या शेंगा याच पद्धतीने कट करून घेऊयात. सुकी भाजी टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता, खूप मस्त लागते, अगदी चवदार लागते आणि साध्या पद्धतीने बनवलेली आहे, गावरान पद्धतीने गावाकडे जशी बनवते त्या पद्धतीची भाजी बनवलेली आहे. जर तुम्हाला याच्या फुली जर कमी साईजच्या हव्या असतील तर तुम्ही एकदम कमी साईजमध्ये सुद्धा याला कट करून घेऊ शकता. बघू शकता या पद्धतीच्या. चला तर सगळ्या शेंगा मी आता कट करून घेतलेल्या आहेत. आता यांना अगदी 5-6 मिनटं उकडून घ्यायच्या आहेत फक्त, कारण यामध्ये लालसर पाणी निघतं आणि चिकट असतात या शेंगा, त्यामुळे थोड्याशा उकडून घ्यायच्या आहेत. एक 5-6 मिनटं पाणी ओतून घेतलं, गॅसवर ठेवलं, फुल गॅस ठेवून याला थोडंसं उकडून घ्यायचं. आता शेंगा उकडत आहे तोपर्यंत एक वाटण तयार करूया. तिथं थोडेसे मुठभर शेंगदाणे, लसूण, मीठ आणि हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यांना अशा पद्धतीचं वाटण तयार करून घेतलं. शेंगासुद्धा उकडलेल्या आहेत, बघू शकता त्याचं वरचं पाणी थोडंसं लालसर निघालेलं आहे, ते काढून टाकायचं आणि आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. यामध्ये मोहरी टाकून घ्यायची, मोहरी तडतडली की यामध्ये हळद टाकायची आहे आणि लगेच शेंगा यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तर एकदम झटपट सोप्या पद्धतीने ही भाजी तयार होते, नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीची भाजी. चला तर मग शेंगा परतून झाल्या, आता यामध्ये एक चमचा भरून आपण कांदा लसूण मसाला टाकूयात. तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा टाकू शकतात किंवा शेंगा परतल्यानंतर सुद्धा टाकून घेऊ शकतात. चला तर कांदा लसूण मसाला टाकला, जे वाटण तयार केलं ते सुद्धा टाकून घेतलं आणि ह्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायचं आहे वाटण, म्हणजे छान असं परतलं गेलं पाहिजे. तर शेंगा शिजलेल्या आहेत, आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत, अगदी किंचितसं, म्हणजे एक 2-3 घोटा इतकं. चला तर शेंगा छान अशा परतून झाल्या, आता मसालासुद्धा परतून झाला, 2 घोटा इतकं पाणी मी टाकलेलं आहे. तर आता याला थोडा वेळ झाकण ठेवायचं आणि भाजी शिजवून घ्यायची आहे. चला तर मग भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. तर बघू शकता या पद्धतीची भाजी कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.